तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेले आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज हळद काय भाव विकत आहे बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये. ही कांडी पाहू शकता आपण, चौदा हजार एकशे पाच रुपये विकलेली. छान माल आहे पाहू शकता. हळदीच्या बाजारामध्ये घसरण झालेली. हा लॉट पाहू शकता चौदा हजार पाचशे रुपये विकलेला आहे. एकोणचाळीस कटे कांडीचा लॉट आहे. छान माल आहे पाहू शकता आपण. हो, हा बंडा पाहू शकता तेरा हजार तीनशे पाच रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता तेरा हजार सातशे रुपये विकलेला आहे. छान माल आहे पाहू शकता. ही काडी पाहू शकता तेरा हजार पाचशे पंचवीस रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता चौदा हजार पन्नास रुपये विकलेली. छान माल आहे पाहू शकता. हा बंडा पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता तेरा हजार चारशे पाच रुपये. हा बंडा पाहू शकता तेरा हजार दोनशे पंचवीस रुपये विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा बंडा पाहू शकता तेरा हजार चारशे पन्नास रुपये विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये नवीन हळदीची आवक आहे. सरासरी हळद बारा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरीत साडे चौदा पंधरा हजार रुपयापर्यंत विकत आहे. वायदे बाजार चांगले आहेत, पण हळदीला जास्त प्रमाणात सध्या आवक जास्त असल्यामुळं बाजारभाव थोडेसे कमी आहे. सर्व शेतकरी हळद विकण्याची गडबड करत असल्यामुळं बाजारभाव तेवढे व्यवस्थित नाहीत. ही कांडी पाहू शकता आपण तेरा हजार नऊशे रुपये विकलेली. छान माल आहे. सर्व शेतकरी हळदी विकायची गडबड करत आहेत. भाव व्यवस्थित असल्यामुळं कोणी पण माल ठेवण्याचा प्रयत्न, कोणताही शेतकरी माल ठेवण्याचा प्रयत्न करत नाही. हा बंडा पाहू शकता तेरा हजार चारशे पाच रुपये विकलेला आहे.
कांडी पाहू शकता आपण चौदा हजार रुपये विकलेली. ही पण कांडी पाहू शकता आपण चौदा हजार रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता आपण चौदा हजार रुपये विकलेली. ही पण कांडी पाहू शकता आपण चौदा हजार चारशे पन्नास पंचावन्न रुपये विकलेली. ही पण कांडी पाहू शकता आपण चौदा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता एकशे बत्तीस कटे काळ बंड्याचा लॉट आहे, तेरा हजार चारशे दहा रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता बारा हजार आठशे पंच्याण्णव रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता चौदा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता तेरा हजार रुपये विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरासरी हळद तेरा हजार रुपयापासून वरीत वरी चौदा हजार पाच चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत वरीत वरी विकत आहे. चौदा हजार रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीबद्ध बीट झालेलं आहे.
तर मोठ्या प्रमाणात नवीन हळदीची आवक कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डामध्ये आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरासरी वसमत मार्केटमध्ये हळद तेरा हजार रुपयापासून वरीत चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक नंबर सूचना, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवासी पिठाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावासंबंधित नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.